जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सहकार महर्षी माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे दादा, माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, उत्तमअण्णा आवाडे, माजी नगराध्यक्षा सौ किशोरीताई आवाडे, सौ सपना आवाडे वहिनी, द्राक्षायणीताई पाटील क आवाडे, इचलकरंजी जनता सह बँकेचे चेअरमन स्वप्नील दादा आवाडे, सहकार भारती महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा सौ वैशालीताई आवाडे, सौ मोसमी आवाडे वहिनी, डी के टी ई संस्थेचे संचालक रवी आवाडे साहेब, सौ रेवती आवाडे, रोहित आवाडे, सौ सना आवाडे, सौ शिल्पा दुधाने, चैतन्य शिंदे, संजय शिंदे यांच्यासह संपूर्ण आवाडे कुटुंब यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.